चाकणमध्ये दोन दिवसांपूर्वी ट्रॅव्हल बसने पाच वाहनांना धडक दिली होती. यातील एका जखमीचा मृत्यू झाल्याची बाब समोर आली आहे. चाकण पोलिसांनी संबंधित ट्रॅव्हल बस चालकावर अखेर गुन्हा दाखल केला आहे. भरधाव वेगातील ट्रॅव्हल्स बसने पाच वाहनांना धडक दिली होती. या अपघातात दुचाकीस्वाराचा मृत्यू झाला आहे. ही घटना गुरुवारी सोळा ऑक्टोबर रोजी रात्री साडेनऊ वाजण्याच्या सुमारास नीलम ट्रेडर्स, एकतानगर, चाकण येथे घडली. मारुती नागनाथ शिंदे, राहणार खंडापूर, तालुका जिल्हा लातूर असे अपघातात मृत्युमुखी पडलेल्या दुचाकीस्वाराचे नाव आहे. संतोष माधव भुसारे, वयवर्ष सव्वीस, राहणार साई गणेश, एकतानगर, चाकण, तालुका खेड, जिल्हा पुणे असे गुन्हा दाखल झालेल्या आरोपीचे नाव आहे. शत्रुघ्न ज्ञानोबा पवार यांनी शुक्रवारी दिनांक सतरा ऑक्टोबर रोजी चाकण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी संतोष भुसारे याने एम एच सोळा बी सी तेवीस एकावन्न ही बस बेदरकारपणे चालवून दोन मोटरसायकलींना धडक दिली. यात मारुती नागनाथ शिंदे, राहणार खंडापूर, जिल्हा लातूर यांचा जागीच मृत्यू झाला, तर सागर पाटील हा गंभीर जखमी झाला. या धडकेमुळे इतर चार वाहनांचेही नुकसान झाले. चाकण पोलीस याबाबतचा अधिक तपास करीत आहेत. दरम्यान संबंधित ट्रॅव्हल्स एका बड्या व्यक्तीचे असल्यानं हे संपूर्ण प्रकरण दडपण्याचा प्रयत्न झाल्याची चर्चा होत आहे.